CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मनसर रोड खुमारी चौकात ट्रकने दुचाकीला चिरडले, वडिलांचा मृत्यू, मुलगा जखमी. नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वरील रामटेक पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या खुमारी येथील चौक ओलांडत असलेल्या दुचाकी नागपूरहून जबलपूरकडे येणाऱ्या ट्रकने उडवून त्याला काही अंतरापर्यंत ओढत नेल्याने दुचाकीवरील पिता पुत्र गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने नागपूरला उपचारासाठी पाठवण्यात आले. मात्र वाटेतच प्रकाश नारनवरे यांचा मृत्यू झाला, तर मौसम प्रकाश नारनवरे वय 21 वर्ष हा जखमी झाला. ही घटना शुक्रवारी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास खुमारी चौकात घडली. मिळालेल्या माहितीनुसार खैरी बिजेवाडा येथे राहणारे पिता पुत्र यांची बोर्डा गावात शेती आहे. शुक्रवारी शेतात भात कापणी व उचल आटपून दोघी त्यांच्या MH 40 CW 4043 क्रमांकाच्या दुचाकीने घरी परत येत होते. ते खुमारी चौकात पोहोचले असता नागपूरहून जबलपूरच्या दिशेने भरधाव वेगात येणारा ट्रक क्रमांक RJ 11 GC 6852 मोसमच्या दुचाकीला धडक दिली. ट्रक चालकाने धडक टाळण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. दरम्यान ट्रकने दुचाकीला जोरदार धडक दिली आणि काही अंतरापर्यंत फरफटत नेले. त्यामुळे दुचाकी स्वार पिता पुत्र जबर जखमी झाले. दोघांनाही उपचारासाठी नागपूरला पाठवण्यात आले. मात्र वाटेतच वडील प्रकाश यांचा मृत्यूची बातमी समोर आली. रामटेक पोलीस अधिक तपास करीत आहेत. CT India News करिता प्रतिनिधी पूनम लांजेवार, नागपूर.
ए, ए.